एका कंटेनरच्या आणि दुचाकीच्या धडकेत दोन महिला जागीच ठार झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. संत गजानन महाराज पालखी सोहळ्याचे दर्शन घेऊन पंढरपूरला जाताना कंटेनर व दुचाकीच्या अपघातात मोनाली ज्ञानेश्वर मगर वय वर्ष 32 व सुनीता सुरेश नरसाळे वय वर्ष 50 राहणार तालुका पंढरपूर या दोन महिला जागीच मयत झाल्या, तर ज्ञानेश्वर हनुमंत मगर हा जखमी झाला. गुरुवारी 10 जुलै रोजी सायंकाळी 6:45च्या सुमारास टेंभुर्णी रोडवरील भोसेपाटी नजीक तळेकर मळ्याजवळ ही दुर्दैवी घटना घडली. या घटनेनंतर पळून जाणाऱ्या चालकाला पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. अपघातातील कंटेनर क्रमांक GJ 01 HT 9671 टेंभुर्णीकडून पंढरपूरकडे जात होता. यावेळी मोटारसायकलला MH 13 DS 7427 पाठीमागून धडक दिल्याने हा अपघात घडला असून कंटेनर ताब्यात घेण्यात आला आहे. गतिरोधकावर स्पीड कमी झाला आणि अपघातानंतर चालक वाहनासह पळून निघाला होता, परंतु टेंभुर्णीहून पंढरपूरला दुचाकीवरून निघालेले गौतम गायकवाड यांनी अपघाताचे गांभीर्य ओळखून वाहनाचा पाठलाग करून चालकाला पकडून पोलिसांच्या ताब्यात दिले आहे.